नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी चटपटीत असं 2 मिनिटांमध्ये तयार होणारं कैरीचं लोणचं बनवणार आहोत आणि खायला म्हणाल तर खूप अप्रतिम लागतं आणि करायला तर अगदी 2 मिनिटच लागतात. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी आपण ही एक कच्ची कैरी घेतलेली आहे. ह्या कैरीचा जो देठ आहे त्या देठाकडचा भाग आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचा आहे, कारण या भागाला रुचिक असतो, त्यामुळे आपण तो बाजूला काढणार आहोत. त्यानंतर ही कैरी जी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. या कैरीमध्ये कोय जी आहे ती पूर्णपणे बनलेली आहे, त्यामुळे आपण जो कैरीचा साईडचा भाग आहे तो सर्व काढून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याचे आपल्याला उभे असे भाग करून घ्यायचे आहेत. कैरी जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. दोन्ही फोडी मी अशाच पद्धतीने कट केलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्या सर्व अशा लहान लहान फोडी ज्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. अगदी लहान लहान फोडी आपण करणार आहोत किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकाराच्या करू शकता, परंतु मी सर्व ज्या फोडी आहेत त्या अशा अगदी लहान लहान केलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने सर्व कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या मी करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि कोय जी आहे ती आपली पूर्णपणे वेगळी काढलेली आहे. कोय पूर्णपणे तयार झालेली आहे, त्यामुळे आपल्याला ती पूर्ण वेगळी काढून घ्यायची आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूयात. त्यामध्ये आपण सुरुवातीला मीठ घालणार आहोत, तर 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्यानंतर ही मोहरी आहे बारीक अशी थोडीशी मी ओबडधोबड केलेली आहे आणि त्यानंतर टाकली आहे. त्यानंतर लाल तिखट घातलं आहे, हे फक्त रंगासाठी वापरलेलं आहे, तिखट अजिबात लागत नाही. नंतर हळद घातली आहे पाव चमचा. आता हे सर्व घटक घातल्यानंतर आपण हिंग घातलेलं आहे 1 चिमूटभर. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊयात चमच्याच्या सहाय्याने. अगदी मस्त असं आपलं 2च मिनिटामध्ये तयार होतं आणि खूप छान चटपटीत असं हे लोणचं तयार होतं. आता हे सर्व आपलं एकत्र छान असं करून झालेलं आहे, पाहू शकता आत्ताच ते किती छान असं कलरफुल दिसत आहे. यानंतर आपण याच्यामध्ये विशेष असा तडका देणार आहोत, त्यामुळे तर याची चव जी आहे ती आणखी खूप छान अशी येते. तर याच्यामध्ये तेल मी 1 चमचा छान असं तापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेले आहेत. हे मेथीदाणे जे आहेत ते छान असे तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे आणि हा विशेष असा तडकासुद्धा आपला तयार झालेला आहे. हा तडका आपण ह्या लोणच्यावरती घालणार आहोत. या तडक्यामुळे ह्या लोणच्याची चव जी आहे ती खूप छान अशी येते आणि टिकायलासुद्धा लोणचं तेलामुळे जास्त दिवस टिकतं, म्हणजे कमीत कमी 8 दिवस तर हे लोणचं सहज टिकतं आणि खायला म्हणाल तर खूप छान अप्रतिम असं लागतं आणि 8 दिवस तर हे पुरतच नाही, अगदी 2 दिवसामध्ये संपून जातं. एवढं हे चटपटीत चवदार असं लोणचं कैरीचं तयार होतं. तर ही तुम्हाला अगदी 2 मिनिटात तयार होणारं चटपटीत असे कैरीच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास त्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि चटपटीत रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.